आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. आमदार फारुख शाह यांच्या हस्ते दिशादर्शक फलकाचे लोकार्पण संपन्न. महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत धुळे मनपा क्षेत्रात स्थळदर्शक व दिशादर्शक फलक बसविणे या कामाचा लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या हस्ते चाळीसगाव रोड, चौफुली येथे संपन्न झाला. महाराष्ट्रातील प्रत्येक लहान मोठ्या शहरात बाहेरून येणाऱ्या अभ्यागतांसाठी शहरातील महत्त्वाच्या ठिकाणांची, रस्त्यांची, शासकीय कार्यालयांची माहिती व्हावी आणि गैरसोय टळावी म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या वतीने स्थळदर्शक, दिशादर्शक फलक लावले आहेत. मात्र महानगरपालिकेतील सत्ताधाऱ्यांच्या करंटेपणामुळे धुळे शहरात स्थळदर्शक, दिशादर्शक फलक लावण्यात आले नाही. ही उणीव दूर व्हावी आणि धुळे शहराच्या सौंदर्यात भर पडावी म्हणून मला हा प्रपंच करावा लागत असल्याचे प्रतिपादन आमदार फारुख शाह यांनी लोकार्पणाप्रसंगी केले. यावेळी सलीम सेठ, नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक सईद बेग, नगरसेवक गणी डॉलर, नगरसेवक आमिर पठाण, डॉक्टर दीपश्री नाईक, मौलवी शकील, छोटू मच्छीवाले, प्यारेलाल पिंजारी, निजाम सय्यद, इक्बाल शाह, साजिद साई, डॉक्टर बापूराव पवार, परवेश शाह, कैसर अहमद, अझहर सय्यद, राजू लीडर, मलेका खाटीक, सायरा अन्सारी, हारून खाटीक, गफ्फार शाह, माजिद पठाण, आसिफ शाह मुल्ला, आसिफ पोपट, रफिक शाह, शहजाद मंसुरी, खालिद अन्सारी, सौद आलम, सलमान खान, फैजल अन्सारी, हाशिम अन्सारी, गोलू शाह, समीर शाह आदी उपस्थित होते. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.